अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या बिरसा फायटर्सची मागणी गटविकास अधिकारी शहादा व तळोदा बिरसा चे निवेदन शहादा तळोदा अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा यांना देण्यात आले शहादा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा प्रभुदत्तनगरचे अरुण पावरा लोहाराचे सुरेश पवार रामदास मुसळदेव तळोदा येथे निवेदन देताना बिरसा पॅटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारा विलीचा पाडागाव अध्यक्ष वनसिंग पटले तळोदा तालुका सचिव किसन मसावे हाना पटले आदी कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडत आहे दिनांक चार मे दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आहे अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेत पिकांचे मोठे नुकसान झाले आहे जिथे जिथे शेत पिकांचे नुकसान झाले आहे तिथे पंचनामे करणे आवश्यक आहे अवकाळी पावसामुळे धान्य भिजले आहे गहू मका हरभरा कांदा इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळणे अत्यावश्यक आहे तरी आपल्या तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेत पिकांची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा पॅट्रस्ट संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा अशा दोन ठिकाणी करण्यात आली न्यूज एटेन महाराष्ट्र साठी मुख्य संपादक विश्राम मावची शहादा